नमस्कार, माझं नाव दीपा दिलीप पाटील आहे. मी दुर्वा एज्युकेशनमध्ये सकपाळ सरांकडे ट्रेनिंग घेतलं आहे psychology चं. एक 2 महिन्यापूर्वी माझ्याकडे एक केस आली होती. त्या मुलीचं अरेंज मॅरेज झालं होतं वर्षभरापूर्वी जवळजवळ आणि ती मुलगी उच्च पदावरती काम करत होती. तरीसुद्धा ती सुरुवातीला सायकॅट्रिककडे गेली होती, औषधं तिने चालू केली आणि त्यानंतर मला कॉल केला तिने की मी असं असं कालच डॉक्टरांकडे जाऊन आलेली आहे, एक गोळी घेतली पण मला त्यामुळे खूप त्रास होत आहे. त्यानंतर तिला माझ्याकडे समुपदेशनासाठी मी बोलवलं आणि तिचं जे काही म्हणणं होतं, कारण ती जवळजवळ पूर्ण डिप्रेशनमध्ये गेली होती, सुसाईडचे मनात विचार तिच्या खूप येत होते. तर आल्यानंतर तिच्या सगळ्या गोष्टी मी ऐकून घेतल्या आणि ऐकून घेतल्यानंतर तिला कशा पद्धतीने यातून बाहेर पडावं यासाठी मी मार्गदर्शन केलं आणि आज ती मुलगी छानपणे बऱ्यापैकी म्हणजे 80% तरी रिकवर झालेली आहे. छान आता ती संसार करत आहे आणि अधूनमधून मला कॉल करत असते किंवा मेसेज करत असते की तुम्ही दिल्याप्रमाणे मी माझं रुटीन जे आहे ते चेंज केलेलं आहे. त्याचप्रमाणे तिला मी म्हणजे जे वाईट विचार तिच्या मनामध्ये येत असतात सतत, तर त्याच्यातून कशा पद्धतीने बाहेर पडावं यासाठी मी तिला मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे मनशांती व्हावी त्यासाठी तिला मी योगाचं गायडन्स केलं. 5 मिनटं तिला सांगितलं मी की किमान 1 तास तरी दिवसातला अर्ली मॉर्निंग किंवा झोपण्याच्या अगोदर तरी तू स्वतःसाठी वेळ काढ, त्याच्यामध्ये तू प्राणायाममध्ये वेळ थोडासा दे, त्यानंतर तुझं जे अनुलोम विलोम हा जो प्रकार आहे तो करायला सांगितला आणि तेच तुला जमत नसेल तर किमान 5 मिनटं तरी पूर्णपणे एका जागी शांत बस, कोणतेही डोक्यामध्ये विचार घेऊ नकोस. अशा पद्धतीने खूप साऱ्या गोष्टीचं तिला मी मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर आज ती खूप आनंदात आहे, खुश आहे आणि यासाठी मी Durva Education आणि सकपाळ सरांचं मी खूप खूप मनापासून धन्यवाद देते की त्याने खूप चांगल्यारीत्या गाईड केलेलं आहे की कशा पद्धतीने आलेल्या पेशंट्सशी आपण राहावं, त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करावं, यासाठी त्यांचं मोलाचं सहकार्य मला लाभलेलं आहे. Thank you sir आणि thank you Durva education.